नमस्कार मित्रांनो, मी शान आपल्या सर्वांचं TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंढरपूरहून कोल्हापूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. पंढरपूरहून कोल्हापूरला कोणत्या रेल्वे गाड्या जातात, त्यांचे वेळापत्रक तसेच ते कोणत्या रेल्वे स्टेशनवरती थांबतात या सर्वांची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, पंढरपूरहून कोल्हापूरला एकूण 4 रेल्वे जातात. यामध्ये 3 मेल एक्सप्रेस तर एक सुपरफास्ट एक्सप्रेस गाडीचा समावेश आहे. पंढरपूरहून कोल्हापूरला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या मध्ये सर्वात फास्ट ट्रेन ही Kalaburagi Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur superfast express ही गाडी आहे. पंढरपूर ते कोल्हापूर हे 184 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 55 मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर स्लोएस्ट ट्रेन ही Kalaburagi Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur special fare festival ही गाडी आहे. पंढरपूर ते कोल्हापूर हे 184 किलोमीटरचे अंतर ही गाडी 6 तास 15 मिनिटांमध्ये पूर्ण करते. मित्रांनो, आता आपण पंढरपूरहून कोल्हापूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर 11046 दीक्षाभूमी एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक बुधवारी सकाळी 8:20 पंढरपूरवरून सुटते. तर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरला ही गाडी दुपारी 12:45 पोहोचते. पंढरपूर ते कोल्हापूर हे 184 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 25 मिनिटांमध्ये 5 हॉल्ट घेत पूर्ण करते. ह्या दरम्यान ही गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 42 किलोमीटर आहे. पंढरपूर ते कोल्हापूर या आपल्या प्रवासादरम्यान ही गाडी सांगोला, मिरज जंक्शन अशा महत्त्वाच्या स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर 11403 नागपूर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी आणि बुधवारी सकाळी 9:10 पंढरपूरवरून सुटते. तर दुपारी 1:30 ही गाडी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरला पोहोचते. पंढरपूर ते कोल्हापूर हे 184 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 20 मिनिटांमध्ये 2 हॉल्ट घेत पूर्ण करते. या दरम्यान या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 42 किलोमीटर आहे. आपल्या पंढरपूर ते कोल्हापूर या प्रवासादरम्यान ही गाडी सांगोला आणि मिरज जंक्शन अशा रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी नंबर 22155 Kalaburagi Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur superfast express ही गाडी दररोज सकाळी 10:20 पंढरपूरवरून सुटते. तर दुपारी 2:15 ही गाडी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरला पोहोचते. पंढरपूर ते कोल्हापूर हे 184 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 55 मिनिटांमध्ये 4 हॉल्ट घेत पूर्ण करते. या दरम्यान या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 47 किलोमीटर आहे. आपल्या पंढरपूर ते कोल्हापूर या प्रवासादरम्यान ही गाडी सांगोला, मिरज जंक्शन, जयसिंगपूर, हातकणंगले या रेल्वे स्टेशनवरती थांबते. गाडी number 01210 Kalaburagi Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur special fare festival ही गाडी 24 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. ही गाडी शुक्रवार वगळता दररोज रात्री 11:25 पंढरपूर रेल्वे स्टेशनवरून सुटणार आहे.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी ही गाडी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरला पोहोचणार आहे. पंढरपूर ते कोल्हापूर हे 184 किलोमीटरचे अंतर ही गाडी 6 तास 15 मिनिटांमध्ये 14 हॉल्ट घेत पूर्ण करणार आहे. या दरम्यान या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 29 किलोमीटर असणार आहे. आपल्या पंढरपूर ते कोल्हापूर या प्रवासादरम्यान ही गाडी जवळजवळ सर्व स्टेशनवरती थांबणार आहे. यामध्ये मुख्यतः सांगोला, जत रोड, कवठे महांकाळ, मिरज, जयसिंगपूर, हातकणंगले अशा रेल्वे स्टेशनचा समावेश आहे.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले पंढरपूरहून कोल्हापूरला धावणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती. तुम्हाला या गाड्यांच्यापैकी कोणत्या रेल्वेने प्रवास करायला आवडेल हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांच्या मध्ये शेअर करा. तसेच अशाच रेल्वेंच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.